चिखलात खेळल्या जाणाऱ्या कबड्डीची उत्क्रांती पूर्वीच्या काळापासून आधुनिक काळापर्यंत आता मॅटवर झालेली आहे. म्हणजेच चिखलाची जागा आता मॅटने घेतलेली आहे. कबड्डी सध्याच्या स्वरूपात हा एक सहज आनंद देणारा खेळ आहे. भारतातील अनेक शाळांनी त्यांच्या क्रीडा अभ्यासक्रमात कबड्डीचा समावेश करण्यास सुरुवात केली आहे. हा एक खेळ आहे ज्याला कोणत्याही उपकरणाची आवश्यकता नाही. हे कुठेही खेळवले जाऊ शकतात आणि ते गावात सणांमध्ये देखील खेळवले जातात. युवा खेळाडू लीगमध्ये चांगली कामगिरी करताना पाहून मुलं आता करिअरचा पर्याय म्हणून कबड्डीचं स्वप्न पाहू शकतात. विशेष म्हणजे अभियांत्रिकी आणि वैद्यकीय महाविद्यालये देखील कबड्डी स्पर्धेत आता भाग घेत आहेत. यामुळे कुठेतरी आता युवा वर्ग प्रो कबड्डीमुळे मोठ्या संख्येने आता कबड्डीकडे वळलेला आहे. आता काळ देखील बदलला आहे. महिला साडी टिकली यात अडकून पडलेली नाही. करिअरच्या नवनवीन संधीच्या शोधात ती घराचा उंबरठा ओलांडत आहे आणि समाजासमोर एक स्वतःचा वेगळा आदर्श देखील निर्माण करत आहे. शालेय जीवनापासून आता मुली देखील कबड्डी खेळाकडे मोठ्या प्रमाणात वळल्या आहेत. वाडा तालुक्यातील चिंचघर येथील हवी पाटील विद्यालयातल्या या विद्यार्थिनी चिखलात कबड्डीची प्रॅक्टिस करत आहेत. भविष्यात यातूनच प्रो कबड्डीत मुली पोहोचतील यात शंकाच नाही.